हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज माझ्या मुलाला घेऊन जात आहे हॉस्पिटलमध्ये. तर आता चालले आम्ही हॉस्पिटलला. आणि हा बघा माझा मुलगा कसा बघतोय. त्याला खूप ताप आला होता, त्यामुळे त्याला हॉस्पिटलला घेऊन जात आहे. आणि ते आम्ही चालले लाखनीला मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये. तर हे बघा, आता आम्ही पोहोचले लाखनीला आणि हा आहे लाखनीचा उड्डाणपूल. आणि बघा, हे किती रंगीबिरंगी चित्र काढलेले आहेत, किती छान वाटत आहे. तर आता आम्ही थोड्या वेळात पोहोचणार आहोत हॉस्पिटलमध्ये. तर हे बघा, आता हॉस्पिटलमध्ये पोहोचलो आम्ही. हे बघा हॉस्पिटल, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. तर आता हॉस्पिटलमध्ये बसले आहेत आणि ही नर्स आहे. हा रिसेप्शन हॉल आहे हॉस्पिटलचा. तर चेकअप करून झाला आणि डॉक्टरने ब्लड टेस्ट करायला सांगितलं. ब्लड टेस्ट वगैरे करून झालं, त्यानंतर डॉक्टरने औषधी वगैरे लिहून दिले. नंतर प्रयागचे बाबा गेले औषध घ्यायला आणि प्रयाग मस्त इथे खेळत होता. औषधी वगैरे घेऊन झाले. आणि हा बघा हॉस्पिटलच्या बाहेरचा व्ह्यू किती छान वाटत आहे. तर बघा, माझा मुलगा किती आता त्याला चांगलं वाटत असेल, त्यामुळे तो खेळून राहिला. आणि हे पोस्टर वगैरे लावले आहेत हॉस्पिटलचे. बालरोगतज्ञ डॉक्टर आहेत, मल्टी स्पेशालिटी. तर चेकअप वगैरे करून झाल्यानंतर आम्ही चाललो घरी. तर फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.